उद्धवसाहेब काल उद्धवसाहेबांची सभा झाली ही विजयाची सभा होणार आहे विजयात रूपांतर होईल त्या सभेमधून जे लोक विचार घेऊन गेले ना त्याच्या आताच काही मंडळी म्हणजे नॅशनल इशूवर बोलले कुठं स्टेट इशूवर बोलले कधी आपल्या जिल्ह्यातल्या प्रश्नावर बोलले आणि हे अत्यंत लोकांच्या मनाला भिडले ते त्यांच्या विषयात त्यामुळे निश्चितपणे याचं रूपांतर विजयात होणार आहे ना चार जूनला भाऊ महायुतीचे सहाय आमदार भिडलेले आहे तुमच्या विरोधात आणि जनतेमध्ये ते जाऊन महायुतीच्या उमेदवारांचा मोठ्या प्रमाणात प्रचार करत तुम्ही काय उत्तर देणार त्यांना हे पहा सहाही आमदार भिडलेले काल जिथं आपली सभा झाली तिथं मुख्यमंत्री आपले मिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे येत येत आहेत चिखलीत नितीन गडकरी येत आहेत त्यानंतर त्यांनीच मॅनेज केलेल्या वंचितचे लोकांना बी सुद्धा प्रकाश आंबेडकरांचीही सभा झाली आता कोणीतरी सांगितलं मला गोविंदाची रॅली होऊ आली असे अनेक प्रयोग त्यांचे होत आहेत काल जेपी जे पी का नड्डा जे आहेत त्या त्यांचे अध्यक्ष काल काय हाल झाले शेवटी आमदार जे आहेत त्यांना सांगावं लागलं की लोकं हेलिकॉप्टर पाहायला गेले आता इतके मूर्खरं आले की लोक लोक विमानात बसण्याची ताकद निर्माण करू म्हणतात एका ठिकाणी आणि एकीकडे म्हणतात की हेलिकॉप्टर पाहायला गेले म्हणून अशी अवस्था आहे त्यांची आपण पहा सगळ्यात लोक इथे येऊन चाललेले तर सहा आमदारांना ज्या जनतेनं आमदार केलं आता त्यांचं मूड पहा ना त्यावेळेसचा मूड होता कदाचित त्यांना आमदार करण्याचा पण तोही काही लोक जे पळाले <coughs> ते बेमानी करतील असं लोकांना कधी वाटलंही नव्हतं ज्याच्याजवळ प्रचंड धनशक्ती आहे ज्याच्यासाठी तुम्हीच आता विचारलं की ज्याच्याजवळ सहा आमदार आहेत मग त्याला तुम्ही मानता की नाही मानता ज्यांच्याजवळ कुठेतरी मोदीजींचं नेतृत्व आहे कुठेतरी आमच्या एकनाथ मेंधेचं नेतृत्व आहे फोडाफोड्या करणारे फडणवीस आहेत अजितदादा सिंचन घोटाळ्यावाले आहेत त्यांच्याच भाषेत त्यांनी ते आता तर क्लीन चिट दिली असेल असे अनेक लोक आहे संवैधानिक सरकार राज्य राज्यामधलं आणि केंद्रातलं सरकार त्यामुळे लढाई कोणाशी होणार प्रचंड धनशक्ती आणि राज्य सत्ता राजपाठ असणाऱ्या लोकांसोबत आमची लढाई होईल ती कुठंतरी ज्याला कोणी ओळखतही नाही जे कोणीतरी आव आणतात बडेजाव करतात अपक्षाचं सिंबॉलही अजून लोकांना माहीत नसतो आणि कुठंतरी अशा लोकांचा काही लढायाचा काही विषयच नाही ते रिंगणात कोणकोण आहे हे आम्ही नॉलेजही वाढवत नाही पाहतही नाही आमची लढाई निश्चितपणे महायुतीच्या माणसासोबतच राहील उमेदवारासोबत राहील